श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये येणाऱ्या प्रत्येक तिथीला, प्रत्येक दिवसाला त्या त्या तिथीचे, त्या त्या दिवसाचे महत्त्व असते. त्यापैकी एक तिथी म्हणजे अमावस्येची तिथी. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येत असते, परंतु पितृ पंधरवडा संपताना जी अमावस्या येते, जी अमावस्या आपण पितृ अमावस्या म्हणून ओळखत असतो, तर ही अमावस्या अत्यंत खास असते. शास्त्रानुसार सर्वपित्री अमावस्येचा दिवस हा खूप खास मानला जातो, कारण सर्वपित्री अमावस्या तिथीला श्राद्ध पक्ष म्हणजेच पितृपक्ष, जो पितृ पंधरवडा आहे तर तो समाप्त होत असतो. या सर्वपित्री अमावस्येलाच पितृ अमावस्या, महालय अमावस्या, मोक्ष अमावस्या म्हणून सुद्धा ओळखले जाते. या दिवशी श्राद्ध आणि तर्पण जर आपण पितरांच्या नावाने केले तर आपले पितर हे प्रसन्न होत असतात. ज्या कोणाला आपल्या पितरांची तिथी माहीत नाही तर त्या व्यक्ती आपल्या पितरांचे पिंडदान हे सर्वपित्री अमावस्येला करू शकतात. सर्वपित्री अमावस्या ही पितरांचे स्मरण करण्यासाठी, त्याचप्रमाणे मोक्षासाठी, दानधर्म करण्यासाठी आणि आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून प्रार्थना करण्यासाठी सर्वोत्तम मानली जाते. अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या पितरांची जर सेवा केली तर आपले पितर हे संतुष्ट होत असतात. अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे, शुभ्र वस्त्र परिधान करायचं आहे आणि यानंतर पितरांचं स्मरण करून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपण आपल्या पितरांचे श्राद्ध, पिंडदान, तर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे जरी आपल्या पितरांची तिथी झालेली असेल तरीसुद्धा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण पितृअष्टक, पितृस्तोत्र, पितृकवच तर याचे पठण करू शकतो, ज्यामुळे आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होतील. कारण सर्वपित्री अमावस्येला पृथ्वीवरती आलेले जे पितर आहेत तर ते परत जात असतात. त्यामुळे आपण या दिवशी आपल्या पितरांची सेवा करायची आहे. पितरांची सेवा करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. परंतु या दिवशी आपल्याला घरामध्ये काही भाज्या मात्र अजिबात बनवून खायच्या नाहीत. त्याचप्रमाणे कोणी जर आपल्याला आग्रह करून काही पदार्थ खायला दिले तर हे पदार्थसुद्धा खायचे नाहीत. आता यावेळेला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशीच सूर्यग्रहणसुद्धा आहे, परंतु हे सूर्यग्रहण जे आहे तर ते रात्री सुरू होणार आहे आणि भारतातून ते दिसणार नाही, कारण भारतामध्ये त्यावेळेला रात्र असणार आहे. त्यामुळे जरी सूर्यग्रहण असले तरीसुद्धा आपल्याला कोणतेही नियम पाळायचे नाहीत. आपण आपल्या पितरांची सेवा करू शकतो. कोणते पदार्थ आपल्याला खायचे नाहीत आणि कोणत्या भाज्या बनवायच्या नाहीत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सर्वपित्री अमावस्या ही पितरांना समर्पित असते. त्याचप्रमाणे अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित असते. आपण माता लक्ष्मीची सुद्धा अमावस्येला पूजा करत असतो. या दिवशी जर आपण काही भाज्या घरामध्ये बनवल्या आणि त्या भाज्या आपण खाल्ल्या तर देवता नाराज होतात. अमावस्येच्या दिवशी चंद्र दिसत नाही, त्यामुळे मानसिक स्थिती बिघडू शकते, म्हणून आपल्याला काही भाज्या खाणे टाळायचे आहे. आता कोणत्या भाज्या आपण घरामध्ये खायच्या नाहीत तर आपल्या घरामध्ये आपल्याला मांसाहार चुकूनही करायचा नाही.
मांसाहार, मद्यपान तर हे अशुभ मानले जाते. मांसाहार केल्यामुळे कुंडलीवर त्याचा नकारात्मक प्रभाव वाढतो, म्हणून मांसाहार करायचा नाही. अंडी, मटण, चिकन, मासे कोणत्याही प्रकारचा मांसाहार घरामध्ये आणू नये आणि मांसाहार करू नये. त्यानंतर आहे ते म्हणजे आपण घरामध्ये कोणत्याही जरी भाज्या बनवल्या तरी यामध्ये कांदा लसणाचा वापर करू नये. शास्त्रामध्ये म्हटले आहे की प्रत्येक खाद्यपदार्थाच्या सेवनाचा माणसाच्या स्वभावावरती आणि प्रकृतीवरती त्याचप्रमाणे मानसिकतेवरती परिणाम होत असतो. त्यामुळे आपल्याला या दिवशी आहार व आचरण हे सात्विक ठेवायचं आहे. कांदा लसूण हे तामसिक अन्न आहे आणि याच्या सेवनामुळे चिडचिडेपणा, तापटपणा वाढतो. तसेच शास्त्रानुसार धार्मिक विधीसाठी तयार होणाऱ्या जेवणामध्ये कांदा लसणाचा वापर हा निषिद्ध आहे. त्यामुळे कांदा लसूण आपल्याला कोणत्याही भाजीमध्ये वापरायचा नाही. त्याचप्रमाणे या दिवशी जमिनीखाली तयार होणाऱ्या भाज्यांचे म्हणजेच कंदमुळाचे सेवन करू नये असे सुद्धा सांगितले जाते. मग बटाटा असेल, रताळी, मुळा तर याचा सुद्धा समावेश होतो. त्याचप्रमाणे बीट असेल, गाजर असेल आणि लाल रंगाच्या ज्या भाज्या आहेत तर त्यासुद्धा आपल्याला या दिवशी खाणे कटाक्षाने टाळायचे आहे. तसेच या दिवशी मोहरीचं तेल स्वयंपाकामध्ये वापरू नये, काळे चणे खाऊ नयेत, आंबट पदार्थ जसं की दही, लोणचे तर हे पदार्थसुद्धा खाऊ नयेत. वर्षातील काही तिथी, काही दिवस हे तंत्रमंत्रासाठी अत्यंत प्रभावी असतात. सिद्धी प्राप्त करण्यासाठी हे दिवस खास असतात आणि त्यापैकी एक दिवस म्हणजे अमावस्येचा दिवस. या दिवशी केलेल्या बाधा ज्या आहेत तर त्या हजार पटीने कार्यशील ठरतात आणि म्हणूनच आपल्याला कोणाकडूनही नजरदोष निर्माण होऊ नये किंवा नजरबाधा निर्माण होऊ नये. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे तर ती वाढू नये म्हणून आपल्याला इतरांकडून काही गोष्टी घेऊन खाणे तर ते सुद्धा टाळायचे आहे. खास करून जे आपले शत्रू आहेत तर अशा व्यक्तींकडून घ्यायचे नाही. आपल्या नात्यातील जरी एखादी व्यक्ती असेल आणि अशा व्यक्तीला आपले जे चांगले झालेले बघवत नाही तर अशा व्यक्तीकडून सुद्धा हे पदार्थ खाऊ नयेत. त्यापैकी पहिला आहे ते म्हणजे पांढरी मिठाई असेल, दही भात असेल किंवा खीर असेल. आता सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण खीर, दही भात तर याचा नैवेद्य दाखवत असतो, परंतु इतरांकडून म्हणजे खास करून जे आपले शत्रू आहेत, जे आपल्या वाईटावरती आहेत तर अशा व्यक्तीकडून त्यांनी जरी आपल्याला आग्रह केला तरीसुद्धा आपल्याला या वस्तू घेऊन खायचं नाही. कारण अशा ज्या पांढऱ्या वस्तू आहेत तर यावरती नकारात्मक क्रिया किंवा नकारात्मक बाधा ज्या आहेत तर त्या लवकर होत असतात, म्हणून आपल्याला हे टाळायचं आहे. त्याचप्रमाणे चहा कॉफीसाठी आपल्याला जर एखादी संशयित व्यक्ती आहे आणि ती आपल्याला आग्रह करत आहे तर आपल्याला चहा कॉफीसुद्धा इतरांकडून घेऊन प्यायचं नाही. त्याचप्रमाणे आपल्याला खाऊचं पान, लवंग, हिरवी वेलची हे पदार्थसुद्धा इतरांकडून घेऊन खाणे टाळायचं आहे. कारण असे काही लोक असतात की जे लोक अमावस्या तिथीच्या दिवशी आपल्याला असे पदार्थ खायला घालतात आणि यामुळे आपल्याला नकारात्मक बाधांचा सामना करावा लागत असतो, म्हणून आपल्याला या गोष्टी इतरांकडून घेऊन खाणे टाळायचं आहे.
या दिवशी बाहेरचे अन्न खाणे किंवा हॉटेलचे जेवण जेवणे तर हे सुद्धा आपण टाळू शकतो. तशीच जर आपल्याला वेळ असेल तर आपण खाऊ शकतो, परंतु आपल्याला शक्य झालं तर घरचंच जेवण जेवायचं आहे. अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित असते, त्यामुळे या दिवशी शुभकार्य केले जात नाही किंवा महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी विक्री टाळायची आहे. गृहप्रवेश, मुंडन या गोष्टी करू नयेत, कारण यामुळे अशुभ परिणाम दिसतात. नखे कापणे, केस कापणे सुद्धा टाळायचं आहे. त्याचप्रमाणे नवीन वस्त्र परिधान करणे, काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नयेत.